नमो नमः छात्राः, वयं चित्रवर्णनं कथं करणीयं चर्चां कुर्मः. पश्यन्तु, गत वीडियो मध्ये अहं चित्रवर्णनस्य नियमानां विषये कथयामि. स्मरन्ति सर्वे छात्राः? आठवतंय ना? मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चित्रवर्णन कसं करायचं हे सांगितलं होतं. हे चित्रवर्णन करत असताना आपल्याला छोटी सुटसुटीत वाक्यरचना करायची. 3 ते 4 शब्दांचं आपल्याला एक वाक्य करायचं. साधारणपणे 8-10 वाक्य आपल्याला करायचे आहेत. तसे तर परीक्षेला 5-7 वाक्य हवेत असं त्यांनी लिहिले, पण आपण 10चं टार्गेट ठेवूयात, जेणेकरून आपल्याला छोटी छोटी वाक्यरचना करताना ती उपयोगाची ठरेल. तिथे तुम्हाला शब्द दिलेले आहेत, आताही तुम्ही समोर बघू शकताय, आणि खाली मंजुषेमध्ये तुम्हाला क्रियापदं दिलेली आहेत. त्यामुळं इथे असणारे कर्ते आणि त्याला असणारे हे क्रियापदं या अनुषंगाने तुम्ही वाक्यरचना करू शकता. मध्ये एखादं कर्माचा शब्द टाकायचा किंवा अन्य कुठले शब्द टाकतायत तसे लागतायत ते शब्द टाकायचे, जेणेकरून तुम्हाला वाक्य करता येईल. अशा पद्धतीने करायचं. एक तुम्हाला मी करून दाखवलं होतं आणि आता परत एक दुसरं करून दाखवतेय. आता इथे तुम्हाला जे चित्र आहे हे तुमच्या पुस्तकामध्ये आहे, पृष्ठ क्रमांक 109, नवशताधिकम तत्र चित्रमस्ति. आणि आता या चित्राशी रिलेटेड ही जी काही वाक्य आहेत मी तुम्हाला लिहून उदाहरण म्हणून लिहून दाखवली आहेत, त्याविषयी चर्चा करूयात. बघा, एतद् विपणेः दृश्यम. पहिलं मी तुम्हाला सांगितलं ना, एकतर याच्यात लट लकार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये पहिलं वाक्य हे कशाचं चित्र आहे हे सांगायचं. एकदम आपण असं एकदम विषयाला हात नाही ना घालत, थोडीशी प्रस्तावना आपली आवश्यक असते. त्यानुसार पहिलं की हे चित्र कशाचं आहे, तर हे विपणे हे दृश्यम. विपण म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलं, विपणी म्हणजे दुकान किंवा जत्रा. आता इथं हे थोडंसं मार्केट आहे आणि त्या मार्केटचं हे चित्र आहे, म्हणून विपणे हे दृश्यम. अत्र उपहारगृहम अस्ति. बघा, अत्र उपहारगृहम अस्ति. दिसतंय ना तुम्हाला छोटंसं हॉटेल, आस्वाद नाव आहे त्याचं. तस्य नाम आस्वाद इति अस्ति. इति अस्ति म्हणा, अस्ति म्हणा, चलती. त्यानंतर तस्मात् बहिः सुदः किमपि पचति. आता या उपहारगृहाच्या बाहेर हा एक तुम्हाला तिथं काहीतरी शिजवताना एक तिथं सूद म्हणजे आचारी, हां, सुदह म्हणजे आचारी, तो आचारी दिसतोय. आता तो काहीतरी शिजवतोय, तळतोय, काहीतरी करतोय, आपल्याला नेमकी कळत नाही, म्हणून मी इथं किमपि पचती असं म्हटलंय.
तिथं पचती हे क्रियापद दिलेलं आहे तुम्हाला, बरोबर आहे. मग तुम्ही असंही म्हणू शकता, सह किमपि व्यजनम पचती. व्यजनम म्हणजे कुठल्याही प्रकारचा खायचा पदार्थ, त्याला व्यजनम म्हणतात. येते लक्षात? तर तो व्यजनम पचती अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढे पहा, प्रत्येकाला आपल्याला एक एक क्रियापद घेता येईल आणि प्रत्येक तिथं दिलेलं शब्द वापरता येईल अशी वाक्यरचना आपण करूयात की जेणेकरून आपली वाक्यरचनाही होईल आणि छोटी छोटी वाक्य होतील. बघा आता मत्स्य विक्रेता सापडला का तुम्हाला? मत्स्य विक्रेता धनम स्वीकरोती. आता तो महिलेकडून धन स्वीकारतो आहे वगैरे काही म्हणण्याची गरज नाही, धनम स्वीकरोती पर्याप्तम असती. त्यानंतर तुम्ही इथं हेच वाक्य असं पण म्हणू शकाल, महिला धनम यच्छती. ओके, महिला मत्स्य विक्रेता शब्द कोणानुसार चालेल? विक्रेता, विक्रेता शब्द तुमचा विक्रेतृ, पितृप्रमाणे चालते, त्यामुळं चतुर्थी पित्रे, तसं विक्रेतृ, विक्रेत्रे असं येते लक्षात. अशा पद्धतीने तो शब्द येईल. मग तसंही वाक्य तुम्ही करू शकता. कळालं का? मत्स्य विक्रेता धनम स्वीकरोती. पुढे आता फलविक्रेता तुम्हाला दिसतो, नुसतं विक्रेता म्हटलंय तिथे, पण मग त्याच्या पुढे ती फळं आहेत म्हणून मी वेगळे पण सांगण्यासाठी फलविक्रेता म्हटलं. फलविक्रेता ग्राहकाय फलानी ददाती. आता मत्स्य विक्रेत्याची चतुर्थी करण्यापेक्षा ग्राहक शब्दाची चतुर्थी तुम्हाला देवायसारखी पटकन करता येईल, म्हणून इथे तो शब्द घेतला मी. ग्राहकाय फलानी ददाती म्हणा, यच्छती म्हणा, काही चालेल. मग इथं तुम्ही हे म्हणू शकता, ग्राहकः फलानी स्वीकरोती, चालतंय, येते लक्षात. पुढे ग्राहकः तानी वस्त्रस्यूते गृह्णाति. बघा इथं स्वीकरोती ज्याची गृह्णाति, कारण क्रियापद दिली आहेत ना तुम्हाला कंसामध्ये, तिथले वेगवेगळे क्रियापद मग वापरली जातात तिथं दिलेली. ग्राहकः तानी वस्त्रस्यूते गृह्णाति, त्याच्या पुढे तिथे हातामध्ये पिशवी दिसते पा वस्त्रस्यूत, म्हणून तिथं वस्त्रस्यूते गृह्णाति. पुढे भारवाहकः भारं वहति, दिसतंय तुम्हाला, भारवाहकः भारं वहति. बालकः हस्ते द्वौ वायुकोशौ गृहीत्वा तिष्ठति. आता तिथं बालक दिसतोय पहा, त्याचा तुम्हाला सूचना दिल्या होत्या तेव्हा त्याच्यामध्ये सांगितलं होतं की लट लकार प्रथम पुरुष एकवचनामधलं क्रियापद असतं आणि प्रत्येक नाम प्रथमा विभक्तीतलं दिलेलं असतं. काय वापरायचंय तिथल्या चित्रानुसार तुम्ही वापरायचं. आता इथं बालकाच्या हातामध्ये दोनच फुगे दिसतात, वायुकोश, बरोबर आहे, त्यामुळे तिथं तुम्ही बहुवचन वापरून तर चालणार नाहीये. मग ते लिंग कोणतं करायचं ते सुद्धा तिथे दिलंय पहा, सगळ्या तुम्हाला हिंट्स दिलेल्या आहेत. वायुकोशः देव सारखा चालणार, देवः देवौ, वायुकोशौ शब्द त्याच्यामुळे आला बघा.
हस्ते द्वौ वायुकोशौ गृहीत्वा तिष्ठती, तो तिथं थांबलाय, बरोबर आहे, या अर्थाने. मग आता ह्याशिवाय अजून तुम्ही काय वाक्य करू शकणार आहात, तर ती तुम्हाला स्वागतार्ह आहे, तुम्ही ती निश्चितपणे करू शकता. इथे लक्षात. मागच्या वर्षीचं वाक्य एक मला फार छान आठवतं. आता हे जे भारवाहक होतं ना, तो त्याच्या डोक्यावरती भार दिसतोय तुम्हाला. मी नुसतं म्हटलं भारम वहती असा तो शब्द घेतलाय, तर काही काही जणांना ते असं ते काय फणस वाटलं वगैरे, मग तशी ती चर्चा झाली होती. चर्चा करत असताना तुम्हाला पर्याय उपलब्ध असतात, परंतु जेव्हा तुम्ही लिहायला म्हणून बसताय तर तेव्हा परफेक्ट तुम्हाला याच्यातला कुठला शब्द, कसा शब्द वापरायचा, काय विचार करून लिहा, ते जास्त महत्त्वाचं आहे. कळालं? त्यानंतर हेही आहे पहा एक चित्र, की हे जे आहे चित्र, या चित्रामध्ये तुम्हाला गर्दी दिसतीये, बाजार आहे, विपणी, बरोबर आहे. त्यामुळे शब्द कसा होईल पहा, विपणे हे कोलाहल दर्शकम चित्रम अस्ति. मी तर नुसतं विपणे हे दृश्य म्हटलंय ना, कोलाहल दर्शकम चित्रम हे सुद्धा तुम्हाला तिथं शब्द वापरता येईल, गर्दीचं चित्र आहे या अर्थाने. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्हाला हे वाक्यरचना करता येईल. किती वाक्य झाली आपली बघूयात का आपण. एकम द्वे त्रीणि चत्वारि पंच षड सप्त अष्ट नव, 9 वाक्य झालेली आहेत. अजून सुद्धा तुम्ही वाढवू शकता ही वाक्य. तर या पद्धतीने वाक्य करायचे. आलं लक्षात सगळ्यांच्या? त्यामुळे हे तुम्ही लिहा आणि याशिवाय तुम्हाला अजून वाक्य सुचली तर ती सुद्धा लिहू शकता. त्यानंतर हे तिसरं चित्र जे आहे तुमचं, या तिसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय शब्द दिलेले आहेत बघा. छत्रम आहे, हिमदुग्धम म्हणजे तुमचं आईस्क्रीम, त्यानंतर कंदुकह, द्विचक्रिका, अजून आसनम, शुनकह, चक्रासनम, बघा काय काय शब्द दिलेले आहेत. आणि इथे तुम्हाला मंजुषेमध्ये इथं लटलकारचे वाक्य दिलेत. पश्यती, क्रीडती, धावती, क्षिपती, नयती, क्रीणाती, जल्पती, जल्प म्हणजे बडबड करणे, उपविशती, चालयती. मग आता इथं बघा ना तुम्ही, मग आता इथे तुम्हाला ही वाक्य इथे वापरता येतील. येते लक्षात? या पद्धतीने तुम्हाला एकवचन द्विवचनाचा योग्य तो वापर करून वाक्य तयार करायचे. छोटी छोटी वाक्य तयार करा. मोठमोठी लांबलचक 10, 8 8 10 10 शब्दांची युक्त अशी, त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे वेगळे मिश्र शब्द वापरले, काही गरज नाही. साधी सरळ सुटसुटीत वाक्यरचना करायला शिका. ज्याच्यावर कमांड आली की तुम्हाला मोठी वाक्यरचना करता येणार आहे. एकदम मोठ्या वाक्यरचनेला हात घालायला जाल तर फसतो माणूस आणि मग आत्मविश्वास हरवून बसतो. त्यामुळे तसं करू नका, छोटी वाक्यरचना करा. आलं लक्षात? एवढं एक तयार करा. आली काही अडचण तर विचारू शकता. आता तुमच्या लेखन कौशल्यामधला हा शेवटचा भाग बघा, आठवत आहे का तुम्हाला? आपण निबंध बघितले, निबंधाला ऑप्शन आहे तुमचं चित्रवर्ण, बरोबर आहे. त्यानंतर अजून लेखन कौशल्यामध्ये तुम्हाला काय येणार आहे? तुम्ही जर तुमच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघितलं, मी सांगणार आहे तुम्हाला नंतर, पण सध्या जर तुम्ही प्रश्नपत्रिकेचं जर स्वरूप बघितलं तर तुम्हाला 9 मार्कांचं आहे 80 मार्काच्या पेपरमध्ये. त्याच्यामध्ये पहिला तुमचा जे आपण उपपद विभक्ती धातू आणि अव्यय बघितले ना, त्यावर त्याला ऑप्शन हा प्रश्न असणार आहे. कोणता? संस्कृतानुवादम कुरुत. आलं लक्षात? म्हणजे उपपद विभक्ती जे आपण गमगच्छाचा नियम, रुचचा नियम, सहचा नियम हे जे शिकलोत की नाही आपण, त्याला ऑप्शन तुम्हाला संस्कृतानुवादम कुरुत हा प्रश्न असणार आहे. आणि निबंधाला चित्रवर्णन असा तुमचा 9 मार्काचा, हा 4 मार्काला असणार आहे. निबंध आणि चित्रवर्णन 5 मार्काला असणार आहे. तर बघा, आपल्याला संस्कृतानुवाद करू, संस्कृतानुवादम कुरुत म्हणजे काय, तर संस्कृतमध्ये अनुवाद करायचा. मराठी वाक्य दिलेली आहे त्याचा संस्कृतमध्ये अनुवाद करायचा. हे करत असताना खरं तर म्हणजे 8वीपासूनचा तुमचा 10वीपर्यंतचा सगळा अभ्यासाचा सार असतो हा प्रश्न. म्हणजे तुम्ही नियम किती लक्षात ठेवलेत, नियमांचा उपयोजन तुम्ही कसं करताय, कर्ता कर्म क्रियापद तुम्हाला किती कळालेलं आहे, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये प्रतिबिंब दिसतं. आणि त्यामुळे तुम्ही जर नियमांचं जर व्यवस्थितपणे पाठांतर केलं, त्याचे जर तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास केला तर हे मार्क तुम्हाला मिळणार आहेत. नाहीतर तुम्ही पहिला प्रश्न तर तुमचा जर तुम्ही नियम पाठ केले तर तुम्हाला फक्त तिथं दिलं की गमगच्छ येईल पहिला परस्मैपद, मग तुम्ही त्याचं वाक्य तुमच्या मनाने लिहू शकता. त्यामुळे तुम्ही तर ते लिहिलं तर तुम्हाला तिथे काही प्रॉब्लेम नाही. इथे मात्र तुम्हाला जे मराठीतलं दिलेलं आहे त्याचाच अनुवाद संस्कृतमध्ये करायचा म्हटल्यानंतर गमगच्छाचा एखादा आलंही तुम्हाला इथे आहेच आहे बा खाली शाळेत जाऊचं वाक्य, पण मग ते इथं दिलेलं असणार आहे, मनाने लिहिलेलं नसणार आहे. येते लक्षात? तर बघूयात आपण, अवघड निश्चितच नाही आहे, पण काळजीपूर्वक करणं मात्र गरजेचं आहे. आणि शुद्ध लेखन तपासलं जातं, त्यामुळे शुद्ध लेखनाकडे लक्ष द्या. बघा, मी 2 उदाहरणं तुम्हाला करून दाखवते आणि राहिलेले 3 तुम्ही करायचे आहेत. मी डोळ्यांनी पाहतो किंवा पाहते. तुम्हाला माहिती आहे संस्कृतमध्ये पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी लिंगभेद नाहीये. मराठीमध्ये जो वाचतो वाचते असतं, संस्कृतमध्ये पठती. क्रियापद लिंगानुसार बदलत नाही. मग आता मी डोळ्यांनी पाहते तर मी साठी तर तुम्हाला सगळ्यांना अहम माहितीच आहे. अहम म्हटलं की पश्यामी, पश्यती नकोच हेही माहिती आहे. अहम पश्यामी. मग आता कशाने पाहतो? साधनाची तृतीया असते डोळ्यांनी, नेत्राभ्याम, दोन डोळ्यांनी म्हणून नेत्रेनं चालेल की नाही चालणार? अर्थातच चालेल.
फक्त दोन डोळ्यांनी माणूस पाहतो म्हणून नेत्राभ्याम शब्द जास्त सुटसुटीत म्हणण्यापेक्षा योग्य आहे असं आपण म्हणूयात, म्हणून नेत्राभ्याम, अहम नेत्राभ्याम पश्यामी. आलं लक्षात? आणि फुल स्टॉप न विसरता द्यायचा, तो विसरायचा नाही. दुसरा आहे बघा, ते सर्व पुस्तके वाचतात. ते सर्व म्हणजे बहुवचन आहे, बरोबर आहे. मग सर्वनाम दिले, नाम नाही दिले, मग सह तौ ते, म्हणून इथं बहुवचन आलं ते. मग सर्वे शब्द त्याच्यात अध्याहृत आहे, तुम्ही वापरा न वापरा, ते सर्वे, सर्व वापरायचं तर सर्व सर्वनाम वापरावं लागणार आहे, त्यानुसार सर्वे. ते सर्वे पुस्तकानी पठंती, ते पठंती हे आपल्याला आधी पक्क. जसं अहम म्हणलं की पश्यामी यायला पाहिजे, ते म्हटलं की पठंती यायला पाहिजे. मग हे कर्त्याची प्रथमा, क्रियापद कर्त्यानुसार, मग कर्माची द्वितीया, म्हणून पुस्तकाने. येते लक्षात? ते सर्वे पुस्तकानी पठंती. पुढचं आहे स्वानंदीला गाणं आवडतं. काय आहे? स्वानंदीला गाणं आवडतं. आवडतं या अर्थाने कोणता धातू आठवला का? रुचरोच. ज्याला आवडतं त्याची चतुर्थी. स्वानंदी शब्द कोणानुसार करावा लागेल? नदी. करा. त्यानंतर म्हणजे ज्याला आवडतं त्याची चतुर्थी आणि जे आवडतं त्याची प्रथमा. गाण्याला शब्द गीतम. पुढचं, तुझ्याबरोबर सुमिताला. तुझ्या बरोबर, बरोबर सह वापरा. त्यानंतर आम्ही सोमवारी शाळेत जाऊ. जाऊ भविष्यकाळ, त्यामुळे तुम्हाला भविष्यकाळाचं रूप गमगच्छाचं वापरावं लागेल किंवा विधिलिंग लकारचं सुद्धा चालेल. आणि तू निबंध लिही, लोट लकार, वेगळ्या वेगळ्या लकारांमधलं उदाहरणं द्यावीत म्हणून ते दिलेलं आहे तुम्हाला. तर करा प्रयत्न. परत एकदा मी सांगते, अडलं काही तर मी निश्चितपणे आहे, पण प्रयत्न तुम्हीच करा. मुद्दामून दोनच उदाहरणं सोडवून दिलेली आहेत, राहिलेली तुम्हाला सोडवायला सांगितली आहेत. तर करा तो प्रयत्न. शंका निरसनाच्या दिवशी आपण पाहूयात ते किती तुम्हाला जमलंय किती नाही, ते अडलं तर केव्हाही विचारू शकता. ओके. तर मग आपलं लेखन कौशल्य या इथे सगळे भाग आपले घेऊन झालेले आहेत. परीक्षा केव्हाही घेतली, कशीही घेतली तरी लेखन कौशल्य आपण व्यवस्थितपणे करू शकू एवढा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये येऊ द्यात. आणि जे जे झाला अभ्यास त्याचा त्याचा सराव करत राहा. शिक्षकांनी विचारो न विचारो, तुमच्या आता शाळा नाही आहे म्हणून मग वह्या पूर्ण पूर्ण मग शिक्षक तपासत नाही आहेत म्हणून मग आपण पूर्णच करायच्या नाही आहेत, अशा पद्धतीचा विचार तुम्ही करू नका. कारण शेवटी आता ऑनलाईन असलं तरीसुद्धा आम्ही शिकवतोय मनापासून, तुम्ही शिकताय मनापासून, मग वह्याही पूर्ण करा. कारण नुसतं वाचन महत्त्वाचं नसतं, लेखनही महत्त्वाचं असतं. अजूनपर्यंत आपल्या लेखी परीक्षा आहेत आणि शुद्ध लेखन लिहिण्यातनंच आपलं सुधारणार आहे. त्यामुळे लिखाण महत्त्वाचं आहे. त्यामुळे लिहा, कंटाळा करू नका आणि स्वतःच स्वतःचे परीक्षक व्हा थोडंसं, की आई वडील सांगणार आहेत, शिक्षक सांगणार आहेत, चेक करणार आहे, कुणीतरी आपल्या छाताडावर येऊन बसणार आहे आणि मगच मी करणार आहे, अशा पद्धतीचं नको आहे आता. आता तुम्ही थोडेसे समजण्या इतपत मोठे झालेले आहेत, अगदी तिसरी चौथी पाचवीचे विद्यार्थी नाही आहात. त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळ्यांना समजून घेण्या इतपत तुम्ही सगळे समंजस आहात असं मी समजते. त्यामुळे तुम्ही वेळेवर वह्या पूर्ण करा, शंका अवश्य विचारा, परंतु अभ्यास नियमितपणे करा. नाहीतर मग एकदम आपल्या साचला की दडपण येतं आपल्याला, टेन्शन येतं आणि मग अभ्यास होत नाही, असं होऊ देऊ नका. त्यामुळं लेखन कौशल्य इथं मी शिकवलं आहे तर तुमचं पण एक आठवड्यामध्ये ते पूर्ण झालं पाहिजे अशा हिशोबाने तो अभ्यास करा. तुम्हाला सगळ्यांना त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. थांबते मी ते, पुन्हा भेटूयात. शुभम भवतु.